नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले रॅशनल मराठीमध्ये. मित्रांनो, आज आपण भिल्ल पूर्वी कोण होते ह्याविषयीचा एक ऐतिहासिक शोधनिबंध बघणार आहोत. भारतीय उपखंडाच्या इतिहासात अनेक समुदायांचे योगदान आहे, परंतु त्यात आदिवासी समाज विशेषत्वाने दुर्लक्षित राहिला. त्यातही भिल्ल समाज हा भारतातील एक प्राचीन मातृभूमीशी नाळ जोडून असलेला स्वाभिमानी आणि लढवय्या समाज आहे. आजच्या आधुनिक काळात त्यांना अनुसूचित जमातीत समाविष्ट केलं गेलं असलं तरी त्यांचा खरा इतिहास अत्यंत गौरवशाली आणि समृद्ध आहे. या शोधनिबंधात आपण भिल्ल समाजाचा प्राचीन इतिहास, त्यांची बौद्धकालीन स्थिती, भिल्ल राजे व संत, ब्राह्मणी वर्णव्यवस्थेपूर्वी आणि नंतरची त्यांची स्थिती, तसेच महान क्रांतिकारक तंट्या भील यांच्याबद्दल माहिती घेणार आहोत. यासाठी राजीव पटेल यांची पुस्तके वैदिक युग का घालमेल, भ्रम का पुलिंदा, राहुल सांकृत्यायन यांचे वोल्गा से गंगा, तसेच हेनसांग, एपसिंग आणि फायान यासारख्या प्रवाशांचे वर्णन वापरले आहे. तसेच सायन्स जर्नी व हमारा अतीत यूट्यूब चॅनल्सवरील सत्य माहितीही समाविष्ट केलेली आहे. भिल्ल समाजाचा प्राचीन इतिहास. आद्य मानव व भिल्ल समाज. भिल्ल हे भारतातील मूळ आदिवासी जमातींपैकी एक मानले जातात. भ्रम का पुलिंदामध्ये राजीव पटेल लिहितात की आर्यपूर्व भारतात भिल्ल, गोंड, कोरकू, संथाळ, मुंडा यासारखे समाज हाच भारतीय संस्कृतीचा पाया होते. यांना नाग, वनवासी, प्राकृतजन अशा संज्ञांनी ओळखले जात होते. अनेक पुरातत्वीय पुरावे हे दर्शवतात की नर्मदा, तापी, गोदावरी, माही व चंबळच्या खोऱ्यात भिल्ल समाजाचे प्राचीन वसतिस्थान होते. येथे इसवी सन पूर्व दहा हजारपासून मानवी वस्तीचे पुरावे मिळतात. ते शिकारी, धनुर्धारी, वनव्यवस्थापक होते. भिल्ल समाज बौद्ध काळात. बुद्धाने जातीव्यवस्थेविरोधात आवाज उठवून जेव्हा बहुजन हितायचा संदेश दिला तेव्हा सर्वात आधी आदिवासी समाज बुद्धाच्या शिकवणीकडे आकर्षित झाला. याच पार्श्वभूमीवर भिल्ल समाजाने मोठ्या प्रमाणात बौद्ध धर्म स्वीकारला. हेनसांग व फायान यांचे प्रवासवर्णन. चीनी प्रवासी हेनसांग इसवी सन सहाशे एकोणतीस ते सहाशे पंचेचाळीस आणि फायान इसवी सन तीनशे नव्याण्णव ते चारशे चौदा यांनी मध्य भारतातील जंगल प्रदेशात बौद्ध धर्म पाळणाऱ्या समुदायांचा उल्लेख केला आहे. ते लिहितात की हे लोक बौद्ध धर्माचे अनुयायी असून जंगलात राहून स्वतःच्या रीतिरिवाजानुसार जगतात. भिल्ल समाजाचे अनेक लोक स्तूप आणि विहार उभारणीच्या कामात सहभागी होते. मध्य भारतातील अनेक गुफा व विहार स्थापनेत त्यांचा सहभाग आहे. भिल्ल समाजाचे राजे, हरवलेले अधिपती. इतिहासाच्या पडद्याआड गेलेले भिल्ल राजे हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. भिलराज. राजीव पटेल यांनी वैदिक युग का घालमेलमध्ये लिहिले आहे की उत्तर भारतातील काही भागात आणि राजस्थान, गुजरात, मालवा सीमांवर भिलराज नावाचे छोटे राज्य अस्तित्वात होते. याचा उल्लेख वनराज या नावानेही होतो. त्यांचे शासन बौद्ध तत्वांवर आधारित होते. शालिवाहन. काही इतिहास तज्ज्ञांचा दावा आहे की शालिवाहन वंशाचा संबंध भिल्लांशी होता. शालिवाहन शक हे नाव भिल्ल राजाच्या साम्राज्यामुळे उदयाला आलं असावं. या शक वंशाचा आरंभ भिल्ल राजाने केला होता असं काही विद्वानांचे मत आहे.
किल्ले व राजवाडे. राजस्थान व मध्य प्रदेशातील काही किल्ल्यांवर, उदाहरणार्थ कवाडिया किल्ला, धार किल्ला, रायगड, भिल्ल प्रमुखांची नोंद आहे. या ठिकाणी खुद्द भिल्ल समाजाच्या हस्तकलेचे पुरावे मिळतात. ब्राह्मणी वर्णव्यवस्थेपूर्वीची स्थिती. आर्यपूर्व भारतात जातपात नव्हती आणि समाज नैसर्गिकरित्या कार्य आधारित होता. भिल्ल समाज शिकारी, कृषक, लोहार, धनुर्धारी म्हणून प्रसिद्ध होता. स्त्रियांना पूर्ण स्वातंत्र्य होतं. राजीव पटेल म्हणतात की हे आदिवासी समाज समतेवर आधारित होते. त्यांच्यात ब्राह्मण श्रेष्ठ, शूद्र नीच अशी कल्पनाच नव्हती. ब्राह्मणी वर्णव्यवस्थेनंतरची स्थिती. मनुस्मृती आणि इतर ब्राह्मण ग्रंथांनी आदिवासींना दास, अस्पृश्य, म्लेंछ अशा अपमानास्पद शब्दांनी उल्लेखले. भिल्ल समाजाची राज्यसत्ता हिरावली गेली आणि त्यांना जंगलात ढकललं गेलं. सामाजिक बहिष्कार. गावाबाहेर वस्ती, शेतीवर हक्क नाही, पिण्याच्या पाण्याच्या विहिरी वापरता येत नाहीत, जंगली, दुर्बुद्धी, चोर असा ठपका. भिल्ल संत परंपरा. भिल्ल समाजात प्राचीन काळापासून संत, कवी, गायनकला यांचा विशेष प्रभाव होता. बौद्ध प्रभावामुळे अनेक संतांनी समता, दया, निसर्गपूजा या विचारांचा प्रचार केला. संत भीमानायक. मध्य भारतात होऊन गेलेले संत भीमानायक हे एक महत्त्वाचे भिल्ल संत होते. त्यांनी लोककवितेतून अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. त्यांच्या रचना आजही आदिवासी भागात गायल्या जातात. निसर्ग संवादी परंपरा. भिल्ल संतांनी झाड, नदी, डोंगर यांना देवत्व दिलं. त्यांनी मानवतेच्या धर्मावर भर दिला. त्यांच्या शिकवणुकीत स्त्री पुरुष समानता, वंशभेद विरोध आणि निसर्ग संवर्धन आढळतं. तंट्या भील, जंगलातील रॉबिनहूड. परिचय. तंट्या भील यांचा जन्म अठराशे बेचाळीसमध्ये मध्य प्रदेशातील खंडवा जिल्ह्यात एका भिल्ल कुटुंबात झाला. ते एक क्रांतिकारी, गुरिल्ला योद्धा आणि गरिबांचा आधार होते. त्यांचे कार्य इंग्रजांकडून लुटून गरीब आदिवासींना वाटप, सतत जंगलातून छुपे आक्रमण, इंग्रजांच्या अनेक तुकड्यांना पराभूत केलं. त्यांना इंडियन रॉबिनहूड म्हटलं जातं. फाशी व मृत्यू. अठराशे एकोणनव्वदमध्ये इंग्रजांनी त्यांना फसवून अटक केली आणि एकोणीस डिसेंबर अठराशे एकोणनव्वद रोजी झबुआ येथे फाशी दिली. आजही त्यांच्या स्मरणार्थ तंट्या भील स्मारक उभारण्यात आलं आहे. आधुनिक काळातील भिल्ल समाज. सामाजिक स्थिती. भिल्ल समाज अनुसूचित जमात म्हणून ओळखला जातो. शिक्षण आरक्षणामुळे काही प्रमाणात सुधारणा, तरीही पाणी, जमीन, शिक्षण, आरोग्य यामध्ये अनेक समस्या. राजकीय स्थिती. भिल्ल समाजाच्या अनेक भागांमध्ये अद्याप आदिवासी नेता तयार झालेला नाही. भिल प्रदेश अशी मागणी काही ठिकाणी होत आहे. मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्रात मोठ्या संख्येने अस्तित्व. आधुनिक नेते डॉक्टर हिरालाल भिलाला, आदिवासी हक्कांबाबत काम. अमृतलाल भील, रूपलाल भील, जनचळवळीचे नेतृत्व. पुरातत्व व साहित्यिक पुरावे. अल्बेरुनी का भारत. अल्बेरुनीने भारतात भ्रमण करताना आदिवासींचा उल्लेख प्राकृतजन म्हणून केला आहे. तो त्यांना सुसंस्कृत समाज मानतो, परंतु ब्राह्मण त्यांना नीच समजतात हेही नमूद करतो.
होल्गा से गंगा, राहुल सांकृत्यायन या पुस्तकातील भीलकथा नावाच्या भागात भिल्ल समाजाच्या जगण्याचे दर्शन होते. तो लिहितो की भील हे निसर्गाशी संवाद साधणारे आणि समतेवर विश्वास ठेवणारे आहेत. निष्कर्ष: भिल्ल समाजाचा इतिहास केवळ वनात राहणाऱ्या लोकांचा इतिहास नाही, तर तो आहे संघर्ष, समतेच्या लढाईचा आणि अन्यायाविरुद्ध झुंज देणाऱ्या योद्ध्यांचा इतिहास. त्यांचे राजे, संत, योद्धे आणि क्रांतिकारी हे भारताच्या सांस्कृतिक वारशाचे अनमोल रत्न आहेत. भिल्ल समाजाचा खरा इतिहास अजूनही इतिहासाच्या पुस्तकांमध्ये नाही, तर तो जनतेच्या हृदयात आहे.